श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। इथे बघा ही सिल्कची साडी आहे, काठ आहे त्याला खाली आणि मोठे काठ आहेत ते मी बाहीला घेतलेले आहेत। त्या पद्धतीप्रमाणे याच्यावरती आपण खूप सुंदर अशी डिझाईन पाहणार आहोत। त्याच्या पद्धतीप्रमाणे मापे बघा, 5.5 इंच शोल्डर, 5.75 इंच मुंडाखोली घेतलेली आहे। छातीची गडी आपली 9.75 इंच म्हणजे छातीचा चौथा भाग आहे, कंबर आहे 36, त्याचा चौथा भाग घेतलेला आहे। वरून 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, खालून गळा रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे हा गळ्याचा खालचा जो भाग आहे तो मी वरती जोडून घेतलेला आहे शोल्डरपर्यंत। गळा आपला हा डीप आहे, 10.5 गळा आहे। त्याच्यानंतर अर्धा इंच मी एक शिलाई मार्जिन घेतलेला आहे। आता जो गळा आहे तो मी सेम त्या पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घेतला। पूर्णपणे अस्तर आपण ओपन केलेला आहे पूर्णपणे। इथे बघा 2.5 इंच गळा रुंदी आहे का ते व्यवस्थित चेक केली पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा खाली आपण चौकोन व्यवस्थित आखून घेतलेला आहे। तर गळ्याचा आकार बघा मी वरून सुरुवात केलेली आहे एका साईडनं अशा पद्धतीप्रमाणे हा आकार थोडासा ह्या साईडला हा अशा पद्धतीप्रमाणे देऊन घ्यायचा आहे, बाहेर काढलेला आहे थोडा आणि जिथे आपण गळ्याची उंची टाकलेली आहे तिथे आपण हा अशा पद्धतीप्रमाणे एका साईडला जोडून घेतलेला आहे। आता दुसऱ्या साईडला सेम त्याच पद्धतीप्रमाणे तो आहे तसाच गळ्याचा आकार मी ठेवून घेतलेला आहे आणि तो आकार व्यवस्थित त्या गळ्याच्या भोवती पूर्णपणे जोडून घेतलेला आहे। आता मैत्रिणींनो हा वन साईड तुम्ही गळा म्हणू शकता, त्या पद्धतीप्रमाणे हा इथे बघा व्यवस्थित मी आकार देऊन घेतलेला आहे। आता इथे बघा मध्य सेंटरवरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घ्यायचा आणि गळ्याचा आकार कॅनव्हास पेपरवरती व्यवस्थित आपण हा काढून घ्यायचा आहे। आहे तसं मार्किंग करायचं, जसा आकार आपण दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे मध्यभागावरती मध्यभाग फक्त काळं कॅनव्हासचा मार्क करायचा आणि गळ्याचा आकार व्यवस्थित काढून घ्यायचा। इथे बघा हा गळ्याचा आकार आतून कट करायचा अजिबात नाही, फक्त आकार हा बाहेरूनच आपण मार्जिन किती ठेवणार त्या पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचं आणि आहे तसा आकार आपण व्यवस्थित हा काढून घ्यायचा। खूप सुंदर असा हा गळा आहे बघा, तुम्हालाही नक्की आवडेल, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। ज्या पद्धतीप्रमाणे आता श्रावण महिना चालू होणार आहे त्या पद्धतीप्रमाणे बरेचसेच कस्टमरांना वेगवेगळ्या डिझाईन्स हवे असतात, सण आलेले आहेत, बरेचसे सण आलेले आहेत, त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला प्रत्येक कस्टमरला ही डिझाईन हवीच असते। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साडीवरती अशा पद्धतीप्रमाणे ही डिझाईन करू शकता। तर इथे बघा हा मी अस्तर आणि कॅनव्हास पेपर हा सरळ भागावरती आपल्या साडीच्या ब्लाऊज पिसावरती सरळ भागावरती ठेवून घेतलेले आहेत। त्याच्या पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार व्यवस्थित जसा मगाशी आपण काढला त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। मध्यभाग मध्यभागावर व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे। तुम्ही बघितला शिलाईसुद्धा मी व्यवस्थित करून घेतलेली आहे। तुम्हाला किती डीप गळा हवे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही गळ्याचा आकार हा काढू शकता। आता इथे बघा खाली पण कमरेकडच्या साईडला सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घेतली आणि आतून गळ्याचा आकार पूर्णपणे हा कट करून घ्यायचा आहे। कट करताना सावकाश फक्त थोडासा आता जिथे जिथे आपले कर्व झालेला आहे तिथे व्यवस्थित मी आकारावरती कट करून घेतला, छोटे छोटे कट मारले आणि इथे बघा खालच्या साईडला सुद्धा एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलं। आता सगळ्या पिना काढून घेऊया आणि अस्तर आपला आणि कॅनव्हास पेपर आतमध्ये पलटी करून सरळ भागावरती पूर्णपणे आपण आकार हा व्यवस्थित फोल्ड करून घेऊया। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आकार व्यवस्थित। आता इथे मैत्रिणींनो इथे बघा आपला आकार व्यवस्थित काढलेला आहे। त्याच्यानंतर दाबटीप देऊन घेऊया वरून पूर्णपणे गळ्याच्या भोवतीने। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे गळ्याच्या आकाराचं खूप सुंदर असं फिनिशिंग येतं। हे बघा दाबटीप देऊन झाल्यानंतर आपण आता इथे आतमध्ये बघा कॅनव्हास हे अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। कुठेही सुरकुती घोळ पडू नये याची दक्षता घ्यायची आणि एका हाताने व्यवस्थित आपण अस्तर पकडायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे शिलाई करत जायचं असतं। कोणताही गळा असू दे, नेहमी फिनिशिंगच्या साहाय्याने व्यवस्थित तयार करणं हे महत्त्वाचं असतं। त्या पद्धतीप्रमाणे आता खालचे टक्स नेहमीच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही खालचे टक्स दोन्हीकडे टक्सची रुंदी इथे अर्धा इंच पकडायची, टक्सची उंची इथे 4 इंच पकडायची आहे। हे बघा खालचे टक्स मारून झाल्यानंतर आपण इथे बघा एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलेलं आहे। बघा आकार तर सुंदर आपला तयार झालेला आहे, काहीतरी वेगळा आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे बघा मी साडीचा जो कपडा आहे त्याची सरळ पट्टी 2.5 इंचाची मी सरळ पट्टी काढलेली आहे। आता ही आतल्या साईडला दुमडली म्हणजे सरळ भाग आतल्या भागावर आहे, उलट भागावरून आपण शिलाई करतोय हे लक्षात घ्या। पूर्णपणे कडेपर्यंत आपण शिलाई करत जायचं। शिलाई करून झाल्यानंतर इथे कशाच्या साहाय्याने तुम्ही हा भाग सरळ भागावरती फोल्ड करून घ्यायचा आहे। मी इथे मार्तूल घेतलेला आहे, मार्तूल पकडून व्यवस्थित आपण सरळ भागावरती हा भाग अशा पद्धतीप्रमाणे फोल्ड करून घ्यायचा आहे। हे बघा आता फोल्ड करून झाल्यानंतर इथे बघा आपल्याला व्यवस्थित पट्टी एका साईडला म्हणजे जी शिलाई असते ते एका साईडला घ्यायची आणि एका साईडला घेतल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे मी इथे 2-2 इंचाचे तुकडे कट केलेले आहेत। बघा थोडे मागे पुढे होतात त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही काळजी घ्या। अशा पद्धतीप्रमाणे मी कट केलेले आहेत। आता कट केल्यानंतर इथे सुईच्या धाग्यामध्ये मी धागा ओवून घेतलेला आहे, चारपदरी धागा घेतलेला आहे। आता जो आपली पट्टी आहे त्याच्या मध्यभागावरती अशा पद्धतीप्रमाणे 2-3 टाके असे करून घ्यायचे हात शिलाईसारखे। त्याच्यानंतर पुढचं तोंड आणि मागचं तोंड दोन्ही जुळवून घ्यायचे। वरून खालून आपण अशा पद्धतीप्रमाणे गाठ मारून घ्यायची। गाठ मारून झाल्यानंतर तिथे अशी पाकळी तयार होते बघा। पाकळी तयार करून झाल्यानंतर धागे 1 2 3 धागे तिथे घट्ट मारायचे आणि तिथल्या मध्यभागावरती तुम्ही कोणताही गोल्डन कलरचा मणी जोडू शकता। अशा पद्धतीप्रमाणे बरेचसेच मला या पाकळ्या तयार करून घ्यायच्या किंवा तुम्ही फुलं म्हणू शकता। अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला तयार करून घ्यावी लागणार आहेत। जी कट केलेली आहे त्याची सगळी मी तयार करून घेणार आहे बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता इथे मी तयार करून घेतली। आता ही थोडा वेळ साईडला ठेवूया। परत मी 2 इंचाची पट्टी काढलेली आहे। 2 इंचाची पट्टी आता एका साईडने फोल्ड केली, परत दुसऱ्या साईडने पण फोल्ड केली, परत दोन्ही साईडने फोल्ड करून परत एकदा दुमडी मारून कडेने पूर्णपणे शिलाई करून घेतलेली आहे बघा। तर बघा अशा पद्धतीप्रमाणे पट्टीवरती पूर्णपणे कडेने एक शिलाई करून घ्यायची। आता शिलाई व्यवस्थित बघा मार्जिन एका साईडने दोन्ही साईडने दुमडून परत एकदा दुमडी घालून कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। आता इथे बघा आपल्याला छोट्या छोट्या पट्ट्या अशा कट करून घ्यायच्या आहेत। त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित पट्ट्या मी कट करून घेतल्या। आता पट्ट्या कट करून झाल्यानंतर आपण त्या पण पट्ट्या साईडला ठेवूया। आता बघा ही पट्टी अशा पद्धतीप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आणि फोल्ड करून बघा अशी दुमडी करायची आणि व्यवस्थित मार्जिन पकडत पूर्णपणे आपण जो ह्या साईडचा गळ्याचा आकार काढलेला आहे तिथेपर्यंत आपण ह्या पट्ट्या जोडत न्यायच्या आहेत। मार्जिन मी थोडं थोडंसं मार्जिन मी ठेवलेलं आहे, मध्यभाग मध्य सोडलेला आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आपण ह्या जोडत जायचं आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही सगळ्या पट्ट्या पूर्णपणे ह्या जोडत जायचं आहे कुठेही। आता जे मार्जिन जे आहे ते व्यवस्थित पकडून आपण पूर्णपणे ह्या जोडत न्यायच्या आहे। तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन खूप सुंदर आपली तयार होणार आहे। त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, ज्याच्यामुळे तुम्हाला ह्या डिझाईनचं पूर्णपणे शेवटपर्यंत लुक लक्षात येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित मी जे एक्स्ट्रा मार्जिन होतं ते मी कट करून टाकलेलं आहे। आता एक्स्ट्रा मार्जिन कट करून झाल्यानंतर मगाशी जी आपण जी फुलं तयार केली होती ती ह्या साईडला जेवढा गॅप सोडलेला आहे सेम त्याच पद्धतीप्रमाणे वरती आपण शोल्डर जोडण्यासाठी तेवढा गॅप सोडायचा आणि तिथून खाली ती पूर्णपणे फुले आपण ही जोडत यायचं आहे बघा। आता ती फुलं पण शेवटपर्यंत आपण जिथेपर्यंत आपण गळ्याचा आकार काढलेला आहे तिथपर्यंत आपण पूर्णपणे ही जोडत यायची आहे।
आता जोडत येऊन झाल्यानंतर एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट केलं, ह्या साईडला आलेलं होतं। आता फक्त जो मणी असतो तो मणी मध्य सेंटरवरती पूर्णपणे आला पाहिजे, त्या पद्धतीप्रमाणे ह्या साईडची पण पूर्णपणे आपण शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा मार्जिन पण त्या साईडला पुढे होतं ते मी व्यवस्थित कट करून टाकलेलं आहे। आता इथे बघा जो गोल्डन कलरची आपली लेस आहे ती मी घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतेही इथे लेस वापरू शकता। मी ते गोल्डनची पट्टी लेस वापरलेली आहे, ती एका साईड वन साईडवरून आपण या साईडवरून पूर्णपणे जोडत यायची आहे। पूर्णपणे डिटेलमध्ये मी माहिती तुम्हाला व्यवस्थित सावकाश कशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार काढून कशा पद्धतीप्रमाणे आपण डिझाईन केली या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित डिटेलमध्ये तुम्हाला मी थोडासा व्हिडिओ मोठा आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जर डिझाईन करायला आला तर व्यवस्थित तुमच्याही लक्षात येईल, त्या पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे। परत एकदा आपण त्याच साईडने आपण ही लेस जोडलेली आहे, फक्त थोडासा गॅप ठेवून आपण ही लेस दुसऱ्या साईडने जोडलेली आहे बघा। आता त्याच्यानंतर परत आपण ह्या साईडने पण आपण त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही लेस जोडायची आहे। हे बघा, आता मगाशी जी फुलं लावली त्याच्या ह्या साईडला पण आपण गळ्याच्या भोवती पूर्णपणे आपण ही व्यवस्थित लेस जोडत जायचं आहे। हे बघा, इथंपर्यंत मी लेस घेतली, परत आतमध्ये थोडीशी फोल्ड केली आणि परत दुमडी करून परत त्याच्यावरून शिलाई करून घ्यायची आहे। आता त्याच्यानंतर परत त्या साईडने पण आपण त्याच पद्धतीप्रमाणे लेस जोडायची आहे बघा। थोडेसे धागे दोरे बाहेर आले असतील तर व्यवस्थित त्याच वेळेला कट करा, म्हणजे ते व्यवस्थित दिसतील। हे बघा, परत आतमध्ये थोडीशी पट्टी फोल्ड केली आणि परत डबल शिलाई करून घ्यायची आहे। पूर्णपणे आकारावरती 2 वेळा शिलाई करून घ्यायची आहे लेसच्या भोवतीने। आता त्याच्यानंतर इथे बघा मी काय केलेलं आहे, लेस जोडून झाल्यानंतर मी इथे काटाचे चौकोनी तुकडे केले, इथे 2.5 बाय 2.5चे चौकोनी तुकडे केलेले आहेत। अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी घडी घातली, अनेकदा फोल्ड केली आणि अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी आकारात खालून फक्त आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे। आणि हे त्रिकोण पूर्णपणे आपण अशा पद्धतीप्रमाणे आता इथे बघा एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित कट केलं। आता ते सरळ भागावरती अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोण आपण हे गोंडे तयार केलेले आहेत। त्याचे वरचे जे टोक आहेत ते मी सुईच्या धाग्यामधले सुईने काढलेले आहेत बघा टोक। आता टोक काढून झाल्यानंतर एका धाग्यामध्ये मी सुईच्या धाग्यामध्ये खालून तो गोंडा ओवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे हवे असतील त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही गोल्डन कलरचे मणी ओवायचे आणि हे गोल्डन कलरचे मणी मी तिन्ही गोंड्यांमध्ये अशा पद्धतीप्रमाणे ओवून घेणार आहे आणि ओवून झाल्यानंतर ते तिन्ही गोंडे आहेत, ते तिन्ही गोंडे अशा पद्धतीप्रमाणे जे खालचे फूल आहे तिथे मी ते गोंडे पॅक करणार आहे। आता पॅक करताना तुमच्या लक्षात येणार नाही की मैत्रिणी कशा पद्धतीप्रमाणे ते तिन्ही गोंडे पहिल्यांदा मी मणी ओवून घेतले। मणी ओवून घेतल्यानंतर तिन्ही एका साईडला गाठ मारली। गाठ मारून झाल्यानंतर जे खालचं फूल आहे त्याच्यामध्ये वरून मी खाली तो धागा काढला। धागा काढल्यानंतर परत तिथे सुईच्या धाग्यामध्ये मी पूर्णपणे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे टाके घालून व्यवस्थित आपण पॅक करून घ्यायचे आहेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित पॅक करून घ्यायचे। तुम्हाला जेवढा घट्टपणा हवा असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही तिथे टाके मारून घ्या, म्हणजे ते हलणार नाहीत, कारण की ते मणी आहेत त्याच्या पद्धतीने थोड्या पद्धतीप्रमाणे सेल पडू शकतात। अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे। मी नॉटसुद्धा लावलेले आहे, नॉटला सिंपल गोंडे मी लावलेले आहेत। तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती सबस्क्राईब करायलाही विसरू नका।